नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो 5 एप्रिल रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम पाठीमागच्या 3 ते 4 दिवसापासून राज्याच्या बहुतांश भागामध्ये आपल्याला गारपीट पाहायला मिळाली. याचबरोबर विजेचा कडकडाटासहित मुसळधार काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. मात्र हा जो पाऊस आहे आता हळूहळू कमी येण्यास सुरुवात होणार आहे. आता सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं, पुणे असेल, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, लोणावळा, खंडाळा, भोर, याचबरोबर नाशिकचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये ढगांची दाटी दिसून येत आहे. याच भागामध्ये वेगवान वाऱ्यासह काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. मुंबई, नवी मुंबईचा विचार केला, नवी मुंबईमध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. याचबरोबर त्या ठिकाणी सोसाट्याचा वाराही आपल्याला पाहायला मिळाला. हा जे ढग आहेत हे ढग परत एकदा पश्चिमे साईडला जाणार आहेत, त्यामुळे अलिबाग असेल, पेण असेल, रोहा असेल या भागामध्येही हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासानंतर राज्यात पाऊस कमी येणार आणि उष्णतेमध्ये वाढ होण्यास सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्याचा मॅक्झिमम टेम्परेचर विचार केला, मॅक्झिमम टेम्परेचरमध्ये हळूहळू वाढ होण्यास सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पुण्यात, याचबरोबर कोकण किनारपट्टी असेल, मुंबई शहरात उपनगर असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर या भागामध्ये हीटवेव्ह येण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या भागामध्ये उकाड्याचा नाहक त्रास होईल नागरिकांना होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या संपूर्ण विभागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. याचबरोबर अहिल्यानगर असेल, पुणे असेल या भागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच पुण्याचा जो दक्षिण भाग असेल, याचबरोबर सातारा तर मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये 34 ते 36 डिग्री सेल्सिअस. सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरमध्येही सोलापूरचा उत्तर जो भाग असेल, माढा, करमाळा या भागाचं जर पाहिलं तर 36 ते 38 डिग्री सेल्सिअस व काही भागात जर पाहिलं 34 ते 36 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं. साताऱ्याचा विचार केला, सातारा दक्षिण भाग, याचबरोबर सांगलीचा पश्चिम भाग आणि कोल्हापूर जिल्हा या भागामध्ये 32 ते 33 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोकणाचा विचार केला, मुंबई शहर असेल, पनवेल, ठाणे, कल्याण, पालघर, रोहा, अलिबाग या भागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस हीट वेव्ह त्या ठिकाणी उद्यापासून राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर राज्याचा कोकणात दक्षिण भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या भागात जर पाहिलं तर 32 ते 33 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार केला, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर जालना असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये 36 ते 38 डिग्री सेल्सिअस, नांदेड, परभणीचा उत्तर भाग असेल, तसे हिंगोली, वर्धा या भागामध्ये जर पाहिलं तर या भागामध्येही 38 ते 40 डिग्री सेल्सिअस, धाराशिव असेल, याचबरोबर नांदेडचा दक्षिण भाग, लातूर या भागामध्ये जर पाहिलं 38 ते 36 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर विदर्भाचा विचार केला, विदर्भात अकोला, अमरावतीचा जो पश्चिम भाग जो असेल या भागामध्ये 36 ते 38, काही भागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. मात्र जो पूर्वेकडील भाग संपूर्ण असेल विदर्भातील, या भागामध्ये 36 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर IMDच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर उद्यापासून ठाणे, पालघर, कल्याण, याचबरोबर ठाणे असेल, मुंबई असेल, मुंबई शहर, रायगड तसेच रत्नागिरी या भागामध्ये हीटवेव्ह येण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर सांगली, कोल्हापूर तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये विजेच्या कडकडाटासह 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुणे असेल, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, अहिल्यानगर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र शक्यता आहे की उद्यापासून पावसामध्ये कमी येण्याची दाट शक्यता. ज्यावेळेला टेम्परेचर वाढेल त्यावेळेला अचानकमध्ये ढगांची निर्मिती होत असते. त्या ढगांची निर्मिती झाल्यानंतर काही वेळापुरता काही ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.